नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत मठ्ठा मसाला ताक बनवत आहोत आपण. उन्हाळा स्पेशल, उन्हाळ्यासाठी मसाला ताक बनवत आहोत आपण. तर चला पटकन रेसिपी सुरू करूया. मसाला ताक बनवत आहोत आपण. मसाला ताक बनवण्यासाठी आपण इथे एक भांडं घेतलेलं आहे. यामध्ये एक वाटी दही घालत आहे मी. घरचं दही आहे, दही जास्त आंबट नाही आहे, एक दिवस आधीचं दही आहे त्याच्यामुळे ते जास्त आंबट नाही आहे. आता हे दही रवीने फेटून घ्यायचं आहे, घोळून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे रवी नसेल तर हे विस्कने हे फेटून घ्यायचं आहे आपल्याला. आपण हे जरा दही पहिले आपण फेटून घेऊया. आता विस्कने आपण हे दही फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी घालायचं आहे. तुम्हाला जितकं पातळ पाहिजे तितकं तुम्ही करून घेऊ शकता. यामध्ये मी 2 ग्लास पाणी घातलं आहे. आता हे पाणी मिक्स करून आपण हे बाजूला ठेवून देऊया. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये एक छोटी हिरवी मिरची आहे ती मी घालत आहे. अर्धा इंच आला घेतला आहे आणि थोडासा पुदिन्याची पानं, एकदम 3-4 पुदिन्याची पानं घालत आहे मी याच्यामध्ये. थोडीशी कोथिंबीर घालत आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. याची पेस्ट करायची आहे आपल्याला. आपण इथे पुदिना, मिरची आणि आला, थोडीशी कोथिंबीर मिक्सरला वाटून घेतलेली आहे, बघू शकता. आता ही आपल्याला असंच घालायचं नाही आहे, डायरेक्ट गाळण घ्यायचे आणि गाळणीमध्ये हे गाळून आपल्याला घालायचं आहे. जो चोथा येईल तो आपल्याला घ्यायचा नाही आहे, चोथा आपल्याला घ्यायचा नाही आहे, चोथा आपल्याला काढून टाकायचा आहे. आपल्याला फक्त फ्लेवर घ्यायचे आहेत, आल्याचा, मिरचीचा, पुदिन्याचा, हे फक्त फ्लेवर घ्यायचा आहे, यांचा चोथा घ्यायचा नाही आपल्याला. हे चोथा आहे ना तो काढून टाकायचा आहे. इथे आपण सर्व गाळून घेतलेलं आहे, चोथा फक्त काढून टाकला आपण आल्याचा, मिरचीचा वगैरे. याच्यामध्ये मी बर्फ घालत आहे 4-5 तुकडे थंड करण्यासाठी. इथे आपण जिरापूड घालणार आहोत, अर्धा चमचा जिरापूड घालायचे. चवीसाठी आपण पिठी साखर घालत आहोत, थोडीशीच पिठी साखर घालायची आणि मीठ घालायचं आहे चवीसाठी. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालत आहे मी वरून. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही रवीने घोळून घेतलं तरी चालेल, फक्त मिक्स करून घेतलं तरी चालेल, कारण आता आपण दही चांगलं फेटून घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये दही मिक्स पण करून घेतलेलं आहे. फक्त आपल्याला मीठ वगैरे आहे ते मिक्स करायचं आहे. आपला इथे मसाला ताक रेडी झालेला आहे. आता आपण तो सर्व करूया. आपला इथे मठ्ठा मसाला ताक रेडी झालेला आहे. खूप छान झालेला आहे. थोडीशी चव घेऊन बघितली मी. मिठाचं प्रमाण व्यवस्थित होण्यासाठी थोडीशी चव घेऊन बघायची, टेस्ट घेऊन बघायची. आपला इथे मठ्ठा मसाला ताक खूप छान झालेला आहे. सध्या उन्हाळ्याचा सीझन आहे, त्यामुळे मसाला ताक किंवा ताक शरीरासाठी खूपच फायदेमंद आहे. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा. बाजूला बेल आयकॉन आहे, त्यावर क्लिक करा. Thank you.